नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण नऊ ते दहा वर्षाच्या मुलीचं लेहंगा ब्लाऊज बघूया. त्यासाठी मी इथं तीन फॅब्रिक घेतले आहेत, ब्लाऊज आणि लेहंग्याचं. आता लेहंगा आहे तो स्कर्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज बघणार आहे. ब्लाऊजसाठी मी एक मीटर जो मेन फॅब्रिक आहे तो घेतला आहे आणि एक मीटर अस्तर घेतला आहे. जो मेन फॅब्रिक आहे तो नेट बघू शकता या प्रकारे आहे. त्यासाठी अगोदर आपण अस्तरवरती कटिंग करून घेऊया. त्यासाठी मी अस्तर फोर फोल्डमध्ये घडी घालून घेतलेली आहे आणि बंद बाजू ती माझ्याकडे ठेवून घेतलेली आहे. आता इथं सर्वात प्रथम शोल्डर मी साडेपाच इंचवरती टिक केला आहे. नऊ ते दहा वर्षाच्या मुलीचं ब्लाऊज. आर्मोल्स मी सहा इंच घेतला आहे. शोल्डर साडेपाच, आर्मोल सहा इंच. त्यानंतर जो छातीचा भाग आहे त्यानुसार आपल्याला कपड्याची घडीसुद्धा घालावी लागते. आता छातीचा भाग मला तीस हा तयार पाहिजे होता, त्यासाठी मग मी तीसचा चौथा भाग सात पॉईंट पाच येतो, तर दोन इंच मी एक्स्ट्रा वाढून घेतलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही सात पॉईंट पाचवरती मी एक टिक करून घेतली आणि त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिनसाठी वाढून घेतली. या प्रकारे मी पूर्णपणे साडेनऊ इंचवरती मार्क करून घेतली. आता आर्मोल्स समोरच्या भागाला एक इंच आणि पाठीमागच्या भागाला दीड इंच असा आर्मोल्स ठेवायचा. आता इथं मी दोन्ही भाग एकाच वेळी कट करून घेत आहे, त्यासाठी दोन वेळा टिक केलेली आहे. त्यानंतर आर्मोल्सच्या खाली पाच इंचावरती एक मार्क करायची, जी वेस्ट साई कमर साईजची, आणि तिथं एक इंच आतून थोडंसं आतमध्ये घ्यायचं बघा. आता यानंतर पूर्णपणे टॉपची उंची मला एकोणीस इंच तयार पाहिजे होती, त्यासाठी मग मी वीस इंचवरती एक मार्क करून घेतली, कारण शिलाई मार्जिनसाठी एक इंच. आणि सर्वात शेवटी बॉटम जो असतो तो मला सोळा इंचचा तयार पाहिजे होता, त्यासाठी मग मी हा असा थोडासा दोन इंच वाढवून घेतलेला आहे, कारण तीन इंचवरती मी ओपन ठेवणार आहे हा ब्लाऊज. आपण ड्रेसला कसं साईड कट बनवतो त्याप्रकारे मी या ब्लाऊजला सुद्धा थोडेसे साईड कट बनवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. आता गळा किती घ्यायचा बघा, साडेपाच शोल्डर घेतले आहेत, गळा रुंदी मी अडीच इंच घेतला आहे आणि तीन हा शोल्डर ठेवला आहे. मी इथं पाठीमागचा भाग कट करून घेत आहे गळ्याचा, त्यासाठी पाठीमागून मी तीन इंचवरती एक मार्क करून घेतली. आता इथं मी पाठीमागे हुक किंवा बटन लावणार नाही, अजून एक तुम्ही आयडिया करू शकता बघा, म्हणजे इथं नॉट लावायची, कशा प्रकारे नॉट लावायची बघा. आता इथं मी हा असा गळा आखून घेतला, त्यानंतर मी राऊंड शेप देत आहे.
म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा काच बटन पट्टी किंवा हुक्स वगैरे लावायची गरज नाही. आता यानंतर हा पाठीमागचा भाग मी कट करून घेणार आहे, म्हणजे गळाचा भाग आहे तो आखून घेतला आहे फक्त आणि आर्महोल्स पाठीमागचा कट करून घेतला आहे. आता यानंतर या प्रकारे कटिंग केल्यानंतर पाठीमागचा आणि पुढचा भाग हा सेपरेट करून घ्यायचा आणि त्यानंतर गळा कट करून घ्यायचा आणि आर्महोलसुद्धा समोरच्या भागाला आपण एक इंच ठेवला आहे तो सुद्धा कट करून घ्यायचा. या प्रकारे मी दोन्ही गळे तयार करून घेतले आहेत, फ्रंट आणि बॅक मी लिहून ठेवत आहे कारण समजण्यासाठी. आता यानंतर बघू शकता तुम्ही हा पाठीमागचा भाग तयार आहे आणि हा समोरचा भाग. समोरचा भाग मी चार इंचचा घेतला आहे आणि राऊंड शेपमध्ये घेतला आहे. दोन्ही शोल्डर सेम घ्यायचं. आता यानंतर मी हा जो कट केलेला अस्तरचा भाग आहे तोच भाग मी मेन फॅब्रिकवरती ठेवणार आहे आणि कट करून घेणार आहे. पण मी आर्महोल्स गळा कट करून घेत नाही, फक्त चौकोनी भाग कट करून घेणार आणि त्यानंतर शिलाई मारल्यानंतर हे भाग कट करून घेणार. त्यामुळे कसं कपडासुद्धा हलत नाही आणि आपल्याला शिवतेवेळीसुद्धा इझी होतं बघा. आता इथं मी गळासुद्धा पूर्ण कट करून घेतला नाही, मी शिलाई मारल्यानंतर जोडणार आहे. अगोदर कट केला तर तुम्ही कपडा हा जास्त ओढू शकतो, त्यासाठी हा राऊंडमध्ये शिलाई मारल्यानंतर मी कट करून घेणार आहे. आता इथं मेन फॅब्रिक घेतलेला आहे, त्याच्यावरती हे असं ठेवून कट करून घ्यायचं, म्हणजे शिलाई मारल्यानंतर मी कट करून घेणार आहे. मी इथं दोन्ही भागसुद्धा ठेवलेले आहेत, दोन्ही भाग असे कट करून घेतलेले आहे आणि इथं पिन्स लावून घेत आहे कारण शिवतेवेळी आपल्याला इझी होतं यासाठी. बघू शकता तुम्ही यावरती मी जे मेन फॅब्रिक घेतलेलं आहे हे सरळ बाजूने घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी अस्तर ठेवलेला आहे कारण परतल्यानंतर हा अस्तर आतमध्ये जातो, त्यासाठी दोन्ही भाग मी अशा प्रकारेच तयार करून घेतलेले आहेत. सरळच्या बाजूने अस्तर ठेवायचं. आता यानंतर मी गळा कसा जोडला आहे बघा आणि नॉड कशी लावायची त्यामध्ये ते दाखवणार आहे. आता इथं पाठीमागच्या भागाला पण हुक्स न लावता नॉड कशी लावायची ते बघा. आता इथं पाठीमागचा भाग तयार करून घेत आहे अगोदर.
जो मी चॉकनं ड्रॉ केला आहे त्यावरती शिलाई मारणार आहे आणि इथं दोन्ही साईडला आपण नॉड लावणार आहे. ही नॉडसुद्धा अस्तर आणि जो फॅब्रिक आहे त्याच्या सेंटरमध्ये ठेवायची आणि त्याच्यावरती शिलाई मारायची. परतल्यानंतर ते वरच्या साईडला येते. कशा प्रकारे बघा. अगोदर मी इथं गळा कट करून घेतला नाही. आता इथं मी दोन्ही कपड्यांच्या सेंटरमध्ये नॉट ठेवली आहे आणि नॉटवरती डबल शिलाई मारून घ्यायची. इथं नॉट ही आपली शिलाईमध्ये आली पाहिजे बघा. आता काय होतं, हुक्स तुम्ही लावण्यापेक्षा एक्स्ट्रा ही अशी नॉट केला तर एक डिझाईनसुद्धा दिसू शकते आणि लहान मुलीला ब्लाऊज घालते काढते वेळी इझीसुद्धा होतं. आता इथं दुसऱ्या साईडला सुद्धा ही नॉट अडकून घ्यायची, शिलाईमध्ये आली पाहिजे ती, आणि त्याच्यावरती तीन चार वेळा तरी छान शिलाई मारून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे शिलाई मारून झालेली आहे. त्यानंतर तो भाग मी कट करून घेत आहे. आता हा राऊंड शेपमध्ये आपण शिलाई मारून घेतला आहे तो सुद्धा भाग कट करून घ्यायचा. आता यानंतर जे नॉट लावलेले आहेत ते सुद्धा असे या प्रकारे कट छोटे छोटे कट लावून घ्यायचे. आता हा परतल्यानंतर भाग बघू शकता नॉट ही कशा प्रकारे बाहेर येते. म्हणजे अस्तर जोडते वेळीच अशी नॉट जोडली तर एकदम इझी सुद्धा होतं बघा. इथे बघू शकता हुक लावायची सुद्धा गरज नाही. या प्रकारे इथं नॉट लावून सुद्धा झालेले आहे. हा पाठीमागचा भाग मी तयार करून घेतलेला आहे. याच प्रकारे मी समोरचा भाग सुद्धा तयार करून घेतलेला आहे. आता या भागावरती एक टॉप शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी टॉप शिलाई मारून घेतलेली आहे, बघू शकता फिनिशिंग सुद्धा खूप छान येतं. नॉट सुद्धा तयार आहे, म्हणजे एक्स्ट्रा हुक्स वगैरे इथं काही गरज नाही लावायची. याच प्रकारे मी फ्रंटचा भाग आहे तो सुद्धा शिलाई मारून घेतलेला आहे आणि राऊंड शेपमध्येच गळा तयार करून घेतलेला आहे. यानंतर शोल्डर कसे जोडायचं ते बघा. इथं फिनिशिंग बघू शकता कसं आलेलं आहे गळ्याला सुद्धा. हा तो एक्स्ट्रा भाग आहे आर्महोल्सचा वगैरे पूर्णपणे कट करून घेतलेला आहे मी आणि या प्रकारे फ्रंट आणि बॅकचे भाग तयार करून घेतले आहेत. आता शोल्डर कसे जोडायचं बघा, या प्रकारे घ्यायचं बघा, म्हणजे दोन्ही भाग घेतलेले आहे. जो मेन फॅब्रिक आहे तो त्यावरतीच यायला पाहिजे बघा आणि अस्तर आहे तो या अशा प्रकारे व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आता त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची.
अशामुळे पूर्णपणे आतून सुद्धा फिनिशिंग येतंय बघा, बघू शकता तुम्ही या प्रकारे दोन्ही शोल्डर मी या प्रकारे जोडून घेतलेले आहे. आता यानंतर मी या ब्लाऊजला हात जोडणार नाहीत, प्लेट्स घालून फ्रिल तयार करणार आहे. त्यासाठी मी चार इंचचा असा भाग कट करून घेतलेला आहे. हा डबल फोल्ड आहे, हा असा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्या अगोदर प्लेट्स तयार करून घ्यायचे. अगोदर मी प्लेट्स तयार करून घेतल्यानंतर जोडून घेणार आहे. तुम्हाला जर परफेक्ट येत असेल तर तुम्ही हात जोडताना सुद्धा प्लेट्स घालू शकता, पण अशा पद्धतीने केल्यानंतर प्लेट्स ह्या व्यवस्थित आणि एकसारख्या येतात. आता इथं मी पूर्ण प्लेट्स घालून घेतलेला आहे. जेवढा माझ्याकडे शिल्लक होता कपडा, म्हणजे लांबीला वीस इंच तरी होता, तो पूर्ण घेतला होता मी. आता या प्रकारे हे फ्रिल्स जोडून घ्यायचं. मी दोन्ही फ्रिल्स तयार करून अशा प्रकारे जोडून सुद्धा घेतले आहेत. आता इथे फ्रिल जोडल्यानंतर बघू शकता. आता काय करायचं, तुमची जी ब्लाऊजची फिटिंग आहे त्या प्रकारे मेजरमेंट अगोदरच करून घ्यायचं. एक्स्ट्रा मार्जिनसाठी आपण दोन इंच ठेवलं होतं, दोन इंच किंवा दीड इंचवरती तुम्ही ठेवू शकता. आणि इथं तीन इंचवरती मी ओपन ठेवणार आहे हा ब्लाऊज. आता इथं शिलाई मारून घेतलेली आहे.
मी एकदा परतून दाखवते बघा कशा प्रकारे दिसत आहे. आणि ब्लाऊजचा व्हिडिओ खूप लॉंग होतो, त्यासाठी मग मी थोडंसं फास्ट दाखवले आहे. इथं बघू शकता फ्रिलसुद्धा छान दिसत आहेत. मी साईडला आपण ड्रेसला कसं ओपन ठेवतो त्याच प्रकारे मी तीन इंचवरती फक्त ओपन ठेवला आहे. आणि पूर्णपणे ब्लाऊज शिवल्यानंतर या प्रकारे दिसू शकतं बघा. मी नॉडसुद्धा त्याला लटकनसुद्धा जोडून घेतलेली आहे. आणि मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. नऊ ते दहा वर्षाच्या मुलीचा हा ब्लाऊज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि इथं मी आजच्या ब्लाऊजमध्ये हुक बटन पट्टी करण्यापेक्षा ही अशी नॉट तयार करू शकता हे मी दाखवले आहे. फ्रिलसुद्धा हाताना खूप छान दिसत आहे. कसा वाटला ब्लाऊज नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.